जय छत्रपती शिवराय.
तर मंडळी, आपले शॉपिंग व्लॉग सुरू होत आहेत, एक 2-3 दिवसामध्ये सुरू होतील. आता आजचा हा जो मी तुम्हाला व्हिडिओ जो काही दाखवते ना तो हायलायटेड व्हिडिओ आहे. म्हणजेच आज जो व्हिडिओ आहे ना तो जस्ट तुम्हाला मी एक अपकमिंग व्हिडिओची माहिती पण देते, प्लस तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे म्हणजे या शॉपचा व्हिडिओ जो आहे तो यापूर्वी अपलोड झालेला आहे. त्याशिवाय आत्ता हे जे काही मॉल आहे किंवा शॉप आहे इथे त्यांचा जस्ट माल आत्ता लावायचा सुरू होता, म्हणजे त्यांचं ती प्रोसेस सुरू होती, त्याच्यामुळे मला तो आतमधला व्हिडिओ शूट नाही करता आला. पण तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू पाहूनच कळाला असेल की आतमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे. आता हे जे आहे ना हे सगळं नवीन आहे, हे आत्ता अपकमिंग दिवाळीसाठी आलेलं आहे. दिवाळीसाठी बऱ्याच अशा गोष्टी आहेत की अगदी मेणबत्तीपासून ते डेकोरेशनपर्यंत सर्व इथं मिळतंच. शिवाय हे जे आहेत मनोज नॉवेल्टी यांचा जो मॉल आहे, ह्यांच्या मॉलचा व्हिडिओ मी एक 2 दिवसामध्ये अपलोड होईल. तिथे तुम्हाला सर्व वस्तू म्हणजे अगदी ना तुमच्या ब्रशपासून म्हणजे टूथब्रशपासून ते अगदी कॉस्मेटिक्सपर्यंत सर्व हां, लॉक असू देत, परफ्यूम असू देत, ऑल व्हरायटीज तुम्हाला त्या एका मॉलमध्ये मिळणार आहेत. आणि त्याची काय खासियत आहे ना, त्याचं काय एक वैशिष्ट्य आहे हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजेल. तुम्ही तो व्हिडिओ पाहून नक्कीच म्हणणार आहात की येस, याच व्हिडिओची आम्ही वाट पाहत होतो आणि या व्हिडिओची आम्हाला एवढी हेल्प झाली आहे ना, हे तुम्ही मला 100% तिथे ज्यावेळेला जाऊन याल ना तेव्हा मला 100% बोलणार आहात की आम्हाला या शॉपची खूप गरज होती. आता जो व्हिडिओ आहे तो हायलायटेड व्हिडिओ आहे मनोज नॉवेल्टी यांचा, यापूर्वीही अपलोड झालेले आहेत. इथे डेकोरेशनचे सिझनेबल वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये मिळतात. हे होलसेलचे सिझनेबल शॉप आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. प्लीज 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 चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्स. आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट आत्ता जरी केला तरी चालेल, तुम्हाला ते PDF send करतील विथ काय म्हणतात विथ रेट, किंवा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. आजचा व्हिडिओ हायलायटेड होता, प्लीज नोट करा हे. आणि येणारी शॉपिंग सिरीज नक्की पहा, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.